एवढ्या इमर्जन्सीमध्ये पण व्हिडिओ काढायचा सुचतोय. मुलाने औषध खाल्ले, त्याला ॲडमिट करायचं सोडून व्हिडिओ काढलाय. अहो तुम्ही पहिले व्हिडिओच्या क्लिप बघा बघा व्हिडिओमध्ये काय काय आहे. तर इथून त्याने खाल्ल्यापासून ती दुसऱ्या दिवशीच्या सकाळपर्यंत, एक सकाळ नाही दुपारपर्यंत, जोपर्यंत तो रिलॅक्स होत नाही, शांत होत नाही, सगळं संपत नाही तोपर्यंत एक क्लिप पण नाही. आणि मेन म्हणजे आमचे दोघांचेही आयफोन ज्याच्यामध्ये आम्ही व्हिडिओ काढतो ते दोन्ही मोबाईल घरी होते. म्हणजे आम्हाला आम्ही असे आहे त्या कपड्यावर अकाउंट म्हणजे आ खिशात एक रुपया नसताना, कारण आमच्या अकाउंटला पैसे असते, त्या अकाउंटला ज्या अकाउंटला मोबाईलमध्ये अकाउंट आहे ते मोबाईल पण घरी होता. आम्ही आहे असं अर्धे भांडे घासलेले, घरातला फॅन चालू, लाईटी चालू, आम्ही इथल्या हॉस्पिटलला गेलो. इथं म्हणले की तुम्ही बीडला घेऊन जा, म्हणून आम्ही वापस घरी आलो नाही, मोबाईल घ्यायला आलो नाही. आहे त्या कंडिशनमध्ये त्यांनी एक रोडची गाडी बोलून आणली आणि त्याच्यामध्ये आम्ही बीडला गेलो. आणि तिथं एकही व्हिडिओ काढला नाही, वाटाने जाताना एक व्हिडिओ काढलेला नाही, तिथं त्याला ॲडमिट करताना व्हिडिओ काढलेला नाही, किंवा त्या दिवशी रात्रीचा व्हिडिओ नाही आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी. आणि ते पण माझ्या साध्या मोबाईलमध्ये, ओप्पोचा मोबाईल आहे, त्याच्यामध्ये आता शूट करणं आम्ही एक दीड वर्षापासून सोडून दिलेलं आहे, जसा आयफोन घेतला तेव्हाच तो व्हिडिओ काढलेला आहे. तुम्हाला त्या क्लिअरिटीवर वरून पण कळत असेल. आणि तो पण एकदम शांत झोपलेला होता आणि सगळं ओके झालेलं होतं. डॉक्टर म्हणले होते काही टेन्शनची गरज नाही आहे. त्याच्यानंतरचा तो व्हिडिओ काढलेला आहे आणि ते पण दोन ते तीन क्लिप आहेत आणि आणि दुसऱ्या एक दोन क्लिप आहेत त्या सुट्टी झाल्यानंतरचे. त्याच्यामुळं आम्ही एमर्जन्सीमध्ये मोबाईल मोबाईलच घेतला नाही तर व्हिडिओ काढायचं तर लांबच राहिलं. आणि मी व्हिडिओ टाक टाकायचं पण हे कारण आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये उंदरं होतात आणि उंदरं झाल्यानंतर माणूस औषध आणतं आणि आमच्यासोबत जो किस्सा झाला नाही ते चुकूनही दुश्मनासोबत पण होऊ नये. तर हा व्हिडिओ बघून जरी माझा व्हिडिओ लाख दीड लाख लोक बघतात, त्यातल्या जर एक एक एकही माणसाने समजा त्याचा सुरू विचार सुरू आहे की बाबा उंदरं झाले ते, तर आपण औषध आणूया, कारण ते औषध बनले म्हणजे खूप सारे लोक नेतच असतील ना, तर त्यांच्या घरामध्ये लेकरं वगैरे असतील तर ते माझा व्हिडिओ बघून तरी आणणार नाहीत. एक जागरूकता मिळावी यासाठी मग तो व्हिडिओ टाकलेला आहे. तर काहीही कमेंट करण्या अगोदर विचार करून कमेंट करत जा. आणि लेकराला बघितलं नाही म्हणून त्यांनी उंदराचं औषध खाल्लं अशी काहीही गोष्ट नाही. आणि तू व्हिडिओ काढत असशील, व्हिडिओ कसा काढणार ना मी, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मी काय कंटिन्यू व्हिडिओच काढते का? माझ्या दिवसातून येतो एक ते दोन व्हिडिओ, ते पण सगळं आवरून बिवरून मी माझ्या सासरी गेल्यानंतर व्हिडिओ असतो. तर मी तेव्हा भांडे घासत होते. पहिलं तुम्ही कसा हा किस्सा झाला किंवा कसा घडला किंवा हे कसं घडू शकतं हा पहिला पूर्ण व्हिडिओ बघा, हे झालं कसं हे मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये आणि जे रिअलमध्ये झालं का तेच सांगितलं. तर हे असंही होऊ शकतं. औषध ठेवल्यानंतर आम्ही ठेवलं कुठं होतं आणि गेलं कुठं औषध आणि कसं कसं गेलं ते तिथपर्यंत. तुम्ही पहिलं व्हिडिओ बघा, फक्त कॅप्शन वाचून ज्ञान देऊ नका, ज्ञान सगळ्यांनाच माहिती असतं. मी एक जागरूकता म्हणून तो व्हिडिओ टाकला होता, पहिला पूर्ण व्हिडिओ बघा, त्यानंतर.